हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा मी सुषमा तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत, तुम्हाला बघून समजलंच असेल आपण काय बनवणार आहोत, पण मी ह्या थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे बनवण्याची, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि कसा आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन ज्या पण आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर ही हळदीची पानं गावावरून आली होती, तर म्हटलं चला आज काय सणसूद तर नाही आहे, पण पानं आहेत तर आपण बनवूया. कोकणामध्ये ह्यांना पानमोडे बोलतात आणि बरीच लोकं पाचोळ्या असं, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळे नावं आहेत ठेवलेली प्रत्येकाने. सो आमच्याकडे ह्याला पानमोडे बोलतात. तर ही हळदीची पानं काही अशी सुकली होती, तर मी ती अशा पद्धतीने कट करून घेतली आणि म्हटलं यूज करूया, कारण गावावरून आलेली फ्रेश पानं होती, पण 2 दिवस तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे ती फ्रीजमध्ये राहिली. तर एखाद दुसरा पान पिकला. आता ही जी साईडची पानं आपण कटिंग करून घेतो ना, ती चहामध्ये ॲड केली तरी पण चालतात. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि चहामध्ये ॲड करायची आणि चहासुद्धा फार सुंदर होते. तर ही पानं मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत आणि चांगली पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ही पानं तुम्ही अख्खीसुद्धा यूज करू शकता. मी अख्ख्या पानांचंसुद्धा पानमोडे बनवते, म्हणजे पाचोळ्या बनवते. पण पातोळ्या की पाचोळ्या नक्की ते मला काही कळत नाही आहे. सो प्लीज सगळ्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा. तरी पानं पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हा नारळ घेतलेला आहे. ह्या नारळाचं वरचं सर्व जे पण काही आवरण आहे ते काढून घेऊया आणि नंतर मग हा नारळ आपण फोडून घेणार आहोत. हा सगळा कचरा मी काढून घेतला, शेंडीसुद्धा काढून घेतली आणि पाण्यामध्ये छान भिजवून घेतला. बाकीचा वरचा कचरा होता तोसुद्धा हाताने चोळून काढून घेतला. अशा पद्धतीने नारळ आपण जरी भिजवून घेतला ना, तर जेव्हा आपण नारळ फोडतो ना आणि नारळ खवण्याला घेतो त्यावेळेस त्याचा कचरा नाही पडत. फक्त आणि फक्त छान आपल्याला नारळ आहे तो खवणता येतो. म्हणून मी हा पाण्याने छान भिजवून घेतलेला आहे. आता आपण त्याला फोडून घेणार आहोत. हा काय पूजेचा वगैरे नारळ नव्हता, बस जस्ट खाण्यासाठी हे सर्व पदार्थ बनवत होती म्हणून नारळ मीच फोडला आणि शक्यतो जेवणासाठी यूज करण्यासाठी नारळ मीच फोडते. तर हा नारळ अशा पद्धतीने फुटलेला आहे. तर आता आपल्याला अर्धा खोबरा आहे, तो आपल्याला किसणीने किसून घ्यावा लागणार आहे आणि अर्धा मुरव्याने खवणून घ्यावा लागणार आहे. तर पाणीसुद्धा पूर्ण निघालं आणि पाणी फार टेस्टी होतं, खोबराही छान होता, एकदम पांढरा शुभ्र आणि गोड. तर हा मी गूळ घेतलेला आहे, हा देशी गुळाच्या खडे आहेत. तुम्हाला जो आवडत असेल गूळ तो तुम्ही ॲड करू शकता. थोडेसे ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत, तुम्ही ॲडसुद्धा करू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. तर वेलची काढून घेतलेली आहे. वेलचीची पावडर बनवून घ्यायची आहे. वेलची थोडी गरम करून नंतर त्याची पावडर बनवून घ्यायची, जाडी मोठी जशी पण. आणि हे ड्रायफ्रूट मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण हे ड्रायफ्रूट आहेत ना ते छान घीमध्ये भाजून घेणार आहोत. थोडासा हलका घी गरम करून त्याच्यामध्ये छान खुरपूस होतील असे भाजून घेऊया, म्हणजे त्यांना छान टेस्ट येते, खूप छान फ्लेवर येतो. तर हे ड्रायफ्रूट आपण याच्यामध्ये छान घीमध्ये तळून घेऊया. आता ट्रेंडिंगमधला म्हणायचं झाला पदार्थ तर हा काही ट्रेंडिंगमधला नाही आहे, पण मी म्हटलं जर पदार्थ बनवायचंच आहे तर ट्रेंडिंगचा कशाला विचार करायचा, आणि शेवटी कोणताही पदार्थ आपल्याला जेव्हा खायची इच्छा होते तेव्हा तो आपण पदार्थ बनवतो. सो मी काही ट्रेंडिंगचा वगैरे विचार नाही केला आणि म्हटलं चला पानं आपल्या घरी आहेत तर आपण छान आज पानांच्या पाचोळ्या बनवूया. तर ह्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. अजून दुसरा एक प्रकार आहे तो एक वेगळा आहे. तर असे 2-3 प्रकारे आपण हा पदार्थ बनवू शकतो. ड्रायफ्रूट भाजलेला जो घी होता त्याच्यामध्येच मी खोबरा छान 2 मिनटं परतून घेतला. त्याच्यानंतर गूळ ॲड केलेला आहे आणि हा गूळसुद्धा छान मेल्ट होईपर्यंत तो छान हे करून घ्यायचा आहे, गरम करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची आणि ड्रायफ्रूट काजू बदाम आहेत ते ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. गूळ छान एकजीव झाला पाहिजे गुळा खोबऱ्यामध्ये, म्हणजे फार सुंदर चव येते. थोडासा वरून घी ॲड करूया. तुम्हाला जेवढं आवडत असेल त्यानुसार तुम्ही घी ॲड करू शकता, अदरवाईज स्किपसुद्धा करू शकता. तर आपला हा पुरण आहे तो बनवून तयार झालेला आहे. आणि आता आपण दुसरी तयारी करणार आहोत ती म्हणजे पिठाची. तर पीठ मी तांदळाचा घेतलेला आहे. कढई इथे गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपण 1 चम्मच पुन्हा घी घेऊया, 1 किंवा 1.5 चम्मच, तुम्हाला जेवढा पण अवेलेबल वाटेल तेवढं. तर हा घी छान गरम झालेला आहे. याच्यामध्ये आपण जिरा ॲड केलेला आहे. जिरा छान तडतडायला लागला ना की गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा पाणी ॲड करायचा आहे तेवढाच आपण एका ग्लासमध्ये पाणी घेऊन तो ॲड करायचा आहे. आणि हा पाणी आता गॅस चालू करून गरम करून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा पीठ आपण आहोत तो बनवणार आहोत या पाचोळ्यांचा. असा पीठ आपण मोदकांनासुद्धा बनवतो, पण मी कधीकधी पाण्यालासुद्धा फोडणी देते, अशा पद्धतीने तडका देते. सो हा पीठ आहे तो तांदळाचा घेतलेला आहे. आता आपण ह्या पाण्यामध्ये छान तो मिक्स करून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. आता पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 2-3 मिनटं छान वाफवून घेणार आहोत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि असंच झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग हा पीठ छान आपण मळून घेणार आहोत. हाताने थंड गरम असतानाच मळायचा आहे. घी, ऑइल जे पण काही तुम्ही घेऊन मळू शकता त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मग आता हा आपला सारण जो आहे तो पण छान थंड झालेला आहे.
तर सारण बघूनच एवढा छान वाटत होतं ना, खायची इच्छा होत होती, कारण मोदकाचा सारण म्हटल्यानंतर मला फार आवडतो. आणि सेम प्रकार मोदकासारखाच आहे, फक्त इथे आपण हा जो पान आहे हळदीचा तो यूज करतो आणि त्याच्यामध्ये ते वाफवून घेतो छान. फक्त मोदकाचा सेप नसतो, बस एवढंच. आणि बऱ्याचदा आपण असंसुद्धा करतो, मोदक जेव्हा आपण उकडायला ठेवतो त्यावेळेस हळदीचा पानसुद्धा यूज करू शकतो. म्हणजे त्या ठिकाणी आपण केळीचा पान यूज करतो ना, त्या ठिकाणी हळदीचा पानसुद्धा यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने हा पीठ आहे तो छान हलका गरम असतानाच मी मळून घेतलेला आहे. आपल्या हाताला सोशेल अशा पद्धतीने हा मळून घ्यायचा आहे. थोडासा घी हलका हाताला लावून आणि पीठ छान मळून घेतल्यानंतर एक 2-3 मिनटं ठेवायचं आहे. मी काही रेस्टिंगला ठेवला नाही, कारण की मला व्हिडिओ बनवायला लेट होत होतं, त्याच्यामुळे मी काही रेस्टिंगला ठेवलं नाही पीठ आणि तसंच गोळे बनवून घेतले फटाफट. तर अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे जेवढा मोठा, आता मी ते पानांची साईज खूप छोटी कट केलेली आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कट करू शकता. तर अशा पद्धतीने थापूनसुद्धा घेऊ शकता किंवा दोन पानं एकावर एक ठेवून ते लाटूनसुद्धा घेऊ शकता किंवा सिंगलही लाटून घेऊ शकता, असं काही नाही. तर हे अशा पद्धतीने मी लाटलेला आहे एक. त्याच्या दुसरी जी पद्धत आहे ती वेगळी आहे अजून. तर अशा 2-3 प्रकारे तुम्ही हा पदार्थ लाटून किंवा बोटाने असं प्रेस करून पीठ छान, त्याला आमच्याकडे थोपटणं बोलतात, तर तसं थोपटूनसुद्धा बनवू शकता. जशी आपण भाकरी कशी थोपटतो, पण ह्याला सुका पीठ लावत नाही. तर हाताला घी किंवा ऑइल जे पण काय आहे ते लावून आपण छान हे असे पानमोडे बनवू शकतो. तर अशा पद्धतीने ह्या आम्ही पाचोळ्या आज बनवलेल्या आहेत. तर नक्की सांगा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्स करून. चॅनल पेजवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तुम्ही व्हिडिओ पाहताय म्हणून मी बनवत आहे, सो तुमचा सर्वांचा खूप छान सपोर्ट मिळत आहे, असेच सपोर्ट करत राहा. आणि जास्त करून आता जे कंटेंट आहेत ते ॲक्च्युली मी वेळेनुसार बनवत आहे, ट्रेंडिंगच्या हिशोबाने फार कमी बनवत आहे. सो विचार तर आहे ट्रेंडिंगनुसार बनवायचे, पण हा खाण्याचा पदार्थ जो कोणताही असतो, तर जर आपली खायची इच्छा झाली किंवा तर आपण तो बनवतो पदार्थ. तर तसं खाण्याच्या बाबतीत असं काही नाही माझं, मी तेव्हा ट्रेंडिंगचा विचार नाही करत. सो ह्या पाचोळ्या बनवलेल्या आहेत. ही पानं स्पेशली आलेली 3-4 दिवस झाले येऊन, ती फ्रीजमध्ये अशीच पडली होती, तर म्हटलं चला ठीक आहे, आज आपण याच्या पाचोळ्या बनवूनच घेऊया. आता ती पानं चांगली छान सुकून जातील आणि मग तिचा वापर करू शकणार नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लाटून बनवू शकता, तुम्हाला आवडत असेल, जमत असेल तर. तर मी ही एक पद्धत दाखवलेली आहे. तर पीठ छान एकदम सॉफ्ट झाला ना की मग काय तो चिकटत नाही, तो एकदम व्यवस्थित बनतो. तर ह्या पाचोळ्या खायलासुद्धा फार सुंदर लागतात, कारण की आपण जो सारण बनवलेला आहे तो मोदकामध्ये जो सारण आपण भरतो तोच सारण बनवलेला आहे. तर या अशा पद्धतीने मी ह्या आज पाचोळ्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा बनवू शकता या पद्धतीने, किंवा तुमची कोणती पद्धत आहे बनवण्याची तीसुद्धा माझ्यासोबत शेअर करू शकता कॉमेंट्सद्वारे. तर नक्की माझ्याबरोबर त्या तुमच्या जी पण पद्धत आहे पाचोळ्या बनवण्याची किंवा तुम्ही या पदार्थाला काय बोलता ते नक्की कॉमेंट्सद्वारे शेअर करा आणि व्हिडिओ कसा आहे नक्की सांगा. तर आपण हे सगळं बनवून घेतलेले आहेत. आता छान बॉईल करून घेणार आहोत. एक 7-8 मिनटं हाय फ्लेमवरती बॉईल करून घेणार आहोत. वरती ठेवायचं आहे झाकण. घी वगैरे लावायची काही चाळणीला आवश्यकता नाही, कारण पानं आहेत ना ती काही चिकटत नाहीत आणि ऑलरेडी आपण पानांना जो घी लावलेला असतो ना तो वाफेने सरकतच असतो, म्हणजे मेल्ट होत असतो. तर हे छान बॉईल झालेले आहेत. आता ह्यांना थंड करून मस्तपैकी खाण्यासाठी कट करून घेणार आहोत. तर thank you so much everyone. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.